नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं तरुण उद्योजक या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. मित्रांनो, आत्ता जो कंबाईनची जाहिरात आलेली होती मित्रांनो, त्याची डेट एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस होती लास्ट डेट. तर मित्रांनो, ती पोस्टपोन झालेली आहे. आपण बघूया मित्रांनो. मित्रांनो, शासनाच्या विविध विभागाकडून प्राप्त मागणीनुसार महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस करिता एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात जाहिरात क्रमांक दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. प्रस्तुत जाहिरातीत अनुसरून अर्ज स्वीकारण्याची कार्यवाही सुरू असताना अतिवृष्टीमुळे तसेच अन्य कारणामुळे जाहिरातीमध्ये नमूद आवश्यक कागदपत्रे मिळण्यास उमेदवारांना अडचणी निर्माण होत अडचणी निर्माण होत असल्याने अर्ज सादर करण्यास मुदतवाढ देण्यात यावी अशी विनंतीची निवेदने काही उमेदवारांकडून प्राप्त झाली आहेत. उपरोक्त बाब विचारात घेता प्रस्तुत जाहिरातीकरता अर्ज सादर करण्याच्या प्रक्रियेस खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे मित्रांनो, ते बघू आपण. आदर अर्ज सादर करण्याचा कालावधी आणि अंतिम दिनांक दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दिला आहे मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरता अंतिम दिनांक पण अठ्ठावीस ऑगस्ट दिला आहे मित्रांनो. भारतीय स्टेट बँकमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक तीस ऑगस्ट दिलेला आहे. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिला आहे मित्रांनो. मित्रांनो, दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध मूळ जाहिरातीमधील तसेच दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध गुणपत्रिकामधील इतर तरतुदीमध्ये कोणताही बदल नाही. सदर शुद्धीपत्रक व मूळ जाहिरात क्रमांक एकशे सतरा दोन हजार पंचवीस आयोगाच्या M P S C dot G O V dot in तसेच M P S C online dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले नसेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून द्यायचा मित्रांनो. शेवटची तारीख न बघता आपला फॉर्म सबमिट कसा होईल तर त्या अनुषंगाने आपण आपला फॉर्म भरून द्यायचा आहे आणि जोमाने तयारीला लागायचं आहे मित्रांनो. दोन हजार पंचवीसमध्ये मित्रांनो आपण गव्हर्नमेंट जॉबला लागलो पाहिजे असा अभ्यास करायचा आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.